आता मित्रांनो आपला सीड बॉल बनवून पूर्णपैकी तयार आहे. सीड बॉम्ब पण याला म्हटलं जाते. आता हे सीड बॉम्ब आपण फेकणार आहोत. ही मोकळी जागा बघू शकता आपण, इकडे याला फेकणार आहे. One two three. आता या सीड बॉलला मित्रांनो आपण फेकलेला आहे, तर या सीड बॉलपासनं आता खूप चांगलं एक मोठं झाड उगेल, अजून हे पर्यावरणात खूप मदत करेल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की घरी आपण सीड बॉल किंवा सीड बॉम्ब कसं तयार करू शकता आणि हे खूप चांगलं असते मित्रांनो. जसं आता हे एक प्रकारचं आपण बीज म्हणू शकतो, बी आपण एका बॉल बनवून टाकतो मातीच्या याच्यात, अजून याला सीड बॉल म्हटलं जाते. आणि कोणती पण मोकळ्या जागेवर आपण याला फेकू तर याच्यातनं खूप चांगलं एक मोठं झाड उगेल आणि हे पर्यावरणासाठी खूप छान राहील. आणि आपण असेही कोणतेही सीड्स वगैरे उगवू शकतो, जांभळाचं झाड वगैरे म्हणा की नीमचं झाड वगैरे, कडुलिंबाचं झाड वगैरे म्हणा, तर आपण फार झाडं यांनी उगवू शकतो. मित्रांनो तुमच्याकडे समजा शेती असेल किंवा तुमच्याकडे कोणते फार्म हाऊस किंवा रिकामे प्लॉट्स असतील, तिथेही हे झाडं उगवण्यासाठी आपण वापरू शकतो. त्या मोकळ्या जागेवर तुम्ही हा सीड बॉल फेकून द्याल तर खूप सोपी पद्धतीने तिकडनं झाड उगून जाईल, अजून ती मोकळी जागा झाडांनी भरून जाईल. आता मित्रांनो याच्यासाठी तुम्हाला माती कोणती घ्यायची आहे ती आपण बघू. तर सगळ्यात पहिले जी चिकट माती असते तीच तुम्हाला याच्यासाठी वापरायचं आहे, ती खूप चांगली राहील. मग याच्यात तुम्हाला पाणी टाकून घ्यायचं आहे, चांगल्याने याला मिक्स करून घ्यायचं आहे. मग आता हे बघू शकता हे सीड बॉल जे आहे ते जर्मिनेट होऊन गेलं आहे. याच्यात मी कडुलिंबाची बी टाकली होती, अजून त्याला मी पावसात ठेवून दिलं तर हे जर्मिनेट होऊन गेलं आहे. तर हे असंच सीड बॉल उगून जाते. जेव्हा आपण असं फेकतो तर याच्यातनं जी मोकळी जागा आहे त्याच्यावर हे असं झाड उगून जाते आणि फार तिथे हे चांगलं मोठं होऊन जाते. मग याचे असे तुम्हाला बॉल्स बनवून घ्यायचे आहे. अजून चिकट माती याच्यासाठी घेते आपण की चिकट मातीमध्ये मॉइश्चर खूप चांगल्याने राहतो, जे झाडाला उगायला मदत करते. अजून जी चिकनी चिकट माती आहे त्याच्यात आपला जो बी आहे ते सुरक्षित पण राहील. मग तुम्हाला हे असं याच्यात होल्स बनवून घ्यायचे आहे आणि मग त्याच्यात जी आपली ही बी आहे ती टाकायची आहे. मी हे जांभळाची बिया टाकत आहे, तुम्ही कडुलिंबाचे पण बिया टाकू शकता. जे हार्डवूड स्टेम प्लांट्स असतात ते तुम्हाला ग्रो करायला पाहिजे. कडुलिंबाचं म्हणा, आंब्याचं म्हणा, अजून जांभळाचं, कडुलिंबाचं, हे जे बाकीचे झाडं आहे असेच तुम्हाला हार्ड वूड स्टेम्सवाले झाडं उगवायला पाहिजे. मग तुम्हाला एक छिद्र नाही दोन छिद्र मारायचे, एक छिद्रात एक बी टाकायची, अजून एक दुसरं छिद्रही करायचं आहे त्याच बॉलमध्ये, अजून मग दुसरी बी त्याच्यात टाकायची आहे. दुसरी बी आपण सबस्टिट्यूटसारखी वापरत आहे. समजा एक बी आपली नाही उगली तर दुसरी बी उगून जाऊ त्याच्यासाठी, तर दोन बिया तुम्हाला एक सीड बॉलमध्ये टाकायचं आहे. आणि मग मित्रांनो त्याला चांगल्याने तुम्हाला असं याचं लाडूसारखं बनवून घ्यायचं आहे. आणि मग असेच तुम्हाला खूप सारे seed balls तुम्ही तयार करू शकता. आणि समजा तुम्ही कुठे बाहेर ट्रॅव्हलिंग वगैरेला गेले असाल तर मग तिकडे हे तुम्ही रस्त्यावर जाता जाता हे seed balls फेकू शकता, ती उगून जातील. मग हे आता मित्रांनो तुम्हाला एक टिश्यू पेपर घेऊन घ्यायचा आहे, अजून त्याच्यात या सीड बॉलला असं पॅक करायचं आहे. ऑप्शनल आहे पण हे स्टोरेज वगैरेसाठी फार छान राहील. टिश्यू पेपर असेल तर असं नक्की त्याला रोल करून घ्या सीड बॉलला.
यानी की काय होईल, आपण याला स्टोरेजसाठी वापरू शकतो. आणि मित्रांनो, मग याला जिथेही तुम्ही जाल बाहेर तिकडे तुम्हाला हे फेकायचं आहे. अजून हे फार चांगल्याने उगून जाईल. अजून एक याचे तीन चार हे सांगतो गोष्टी, का कसं याला स्टोअर वगैरे करायचं आहे. याला प्लास्टिकच्या कंटेनर्समध्ये स्टोअर करायचं आहे. एअरटाईट नसलं तरी चालेल, फक्त मॉइश्चर वगैरे नाही लागलं पाहिजे मित्रांनो. अजून जे सूर्यप्रकाश आहे तो याला डायरेक्ट सनलाईट नाही लागली पाहिजे. आता हे जे आपण सीड बॉल बनवलेलं आहे ते आपण आता इकडे फेकणार आहे. हे आता आपलं सीड बॉल पूर्णपैकी बनवून तयार आहे. तुम्ही पाहू शकता ही आपल्या घरासमोरची मोकळी जागा आहे. आता इथे कोणतंही झाड नाही आहे, तर मला एक चांगलं मोठं झाड इकडे उगवायचं आहे. तर आता या सीड बॉलने आपण उगवणार आहोत. तर इथे आता आपण हे सीड बॉल फेकून देऊ. आता हे फेकण्यासाठी बिलकुल तयार आहे. एक, दोन, तीन. सीड बॉल मित्रांनो आपण फेकून दिला आहे. आता या सीड बॉल मध्ये जसं आता पावसाळा सुरू आहे, पाऊस लागेल याला, अजून याच्यातलं जे आपण बी टाकलं होतं जांभळाचं, तर जांभळाचं झाड इथे उगून जाईल आणि हे पर्यावरणासाठी फार छान राहील. आणि मित्रांनो, हे तुम्ही कोणत्या गिफ्ट्स वगैरे देऊ शकता तुमच्या मित्रा वगैरेंना, कोणालाही असे गिफ्ट्स याचे बनवून देऊ शकता. हे फार फार इको फ्रेंडली, अजून खूप आपल्या एन्व्हायरमेंट फ्रेंडली राहतील. तर तुम्ही असे गिफ्ट्स पण बनवू शकता. हे सीड बॉलचे गिफ्ट्स पण तुमच्या मित्रांना वगैरे देऊ शकता तयार करून, फार छान राहील. मग असंच तुम्हाला जसं टिश्यू पेपर वगैरेचं सांगितलं, फक्त याला पाणी ला लावा लागू नाही द्यायचं आहे आणि असं तुम्ही याला गिफ्ट्स वगैरे बनवून देऊ शकता. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो, तुम्हाला झाडाबद्दल काही प्रश्न वगैरे विचारायचे असतात, माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करू शकतात. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून देईल, त्याला क्लिक करून तुम्ही जॉईन करू शकता. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी स्क्रीनच्या व्हिडिओजवर क्लिक करा. धन्यवाद.